नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत भेंडीची चमचमीत अशी भाजी बनवणार आहोत अगदी घरगुती पद्धतीने. तर तीच तीच नेहमीची भेंडीची भाजी खाऊन तुम्हाला जर का कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीची भेंडी एकदा नक्की बनवून बघा, खूप छान लागेल. तर इथे मी भेंडी जे आहेत ते इथे स्वच्छ पाण्याने असे धुवून घेतलेले आहेत. तर इथे आपण भेंडी जे आहेत ते आता कापून घेणार आहोत. तर इथे दोन्ही साईडचे टोकं काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे भेंडीला जे आहे मधून असं कापून घ्यायचं आहे. त्यानंतर अशी आडवी अशी चिरून घ्यायचं आहे भेंड्या जे आहे तो. तर तुम्ही ते पाहू शकता, अगदी पूर्णपणे न कापता अगदी एका बाजूने असं कट द्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण अशी कापली जाणार नाही भेंडी. अशा पद्धतीने मी आता इथे सर्व भेंडी जे आहेत तिथे अशी कापून घेतलेले आहेत. तर नेहमीची भेंडी तुम्हाला खाऊन खाऊन नेहमी कंटाळा येतो, तर अशा पद्धतीची भेंडी एकदा नक्की बनवून बघा. अगदी घरगुती पद्धतीने इथे आज भेंडी जी आहे भेंडीची रेसिपी इथे बनवणार आहोत. तर त्यानंतर इथे मी एक बटाटासुद्धा सोलून घेतलेला आहे. तर बटाट्याचे सुद्धा पातळ अशा मी स्लाइस करून घेणार आहे. तर इथे बटाट्याचे सुद्धा इथे स्लाइस करून घेतलेले आहेत. तर अगदी चविष्ट अशी ही भाजी खूपच छान लागते, अगदी चिकटही होत नाही, अगदी सुटसुटीत अशी ही भाजी बनते आणि ग्रेव्हीसुद्धा अशी बनते. त्यानंतर इथे कांदासुद्धा मी घेतलेले आहेत. तर कांद्याचे सुद्धा मी अशा पाकळ्या काढून घेणार आहे. अगदी हॉटेलसारखं ज्या ज्याप्रमाणे हॉटेलला आपण गेल्यावर ज्याप्रमाणे आपल्याला भाजी येते त्याप्रमाणे इथे आपण आज भाजी जी आहे ती भेंडीची इथे बनवणार आहोत. त्यानंतर इथे एक टोमॅटोसुद्धा घेतलेला आहे. तर टोमॅटोच्या इथे बिया काढून घेतलेल्या आहेत आणि टोमॅटोसुद्धा असा चौकोनी आकारामध्ये इथे मी कापून घेतलेला आहे. तर इथे आपण आता एका पॅनमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तर इथे बटाटा जे बटाट्याच्या ज्या स्लाइस आहेत त्या इथे आपण फ्राय करून घेणार आहोत. तर इथे बटाटासुद्धा चांगला असा फ्राय झालेला आहे. तर इथे आपण भेंडी टाकून घेतलेली आहेत. तर भेंडीसुद्धा चांगली अशी फ्राय करून घ्यायची आहेत. तर अगदी कमी गॅसवर इथे मंद आचेवर इथे आपण भेंडीसुद्धा इथे फ्राय करून घेणार आहोत. तर इथे आपली भेंडी जी आहे चांगली अशी फ्राय झालेली आहे. तर आता इथे आपण काढून घेऊयात. त्यानंतर इथे त्याच पॅनमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे पुन्हा एकदा. त्यानंतर त्यामध्ये आता फोडणी देऊन घेऊयात. त्यामध्ये इथे मी जिरे टाकून घेतलेलं आहे. तर जिरे जे आहे चांगलं असं तडतडून द्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण कांद्याच्या ज्या पाकळ्या काढून घेतलेल्या होत्या त्यासुद्धा यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. तर इथे गॅसची जी आपली फ्लेम असते त्याचा थोडासा असं स्मोक द्यायचा आहे, जेणेकरून भाजी जी आहे थोडीफार हॉटेलसारखी होईल. या पद्धतीने आपण इथे कढई जे आहे, पॅन जे आहे असं गॅसच्या फ्लेमवर असं पकडून आपण इथे पॅनला पकडून इथे असं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. तर इथे टोमॅटोसुद्धा इथे आपण टाकून घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा चांगला असा शिजलेला आहे. तर अगदी गॅसची फ्लेम जी आहे ती फास्ट ठेवायची आहे. त्यानंतर इथे सर्व मसाले टाकून घेणार आहोत, जसं की हळद, घरगुती मसाला, लाल तिखट, धणेजिरे पावडर, गरम मसाला. हे सर्व मसाले टाकून झाल्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हे मसाले आहेत ते पुन्हा एकदा गॅसच्या हाय फ्लेमवर इथे चांगलं असं शिजून घ्यायचं आहे. तर कांदा किंवा टोमॅटो नरम पडता कामा नये अशा पद्धतीने शिजून घ्यायचं आहे. अगदी कच्चं थोडंफार राहील अशा पद्धतीने शिजून घ्यायचं आहे अगदी हाय फ्लेमवर. तर इथे सर्व मसाले जे आहेत ते चांगले असे मिक्स झालेले आहेत. त्यानंतर इथे आपण शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. तर थिकनेससाठी इथे आपण भाजी जी आहे चांगली अशी भाजीला जाडसरपणा यावा यासाठी इथे आपण शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये इथे आपण गरम उकळलेलं पाणी इथे टाकून घेतलेलं आहे. तर ग तर गरम पाण्याने काय होतं की भाजीची जी चव असते ना ती टिकून राहते. तर अशा पद्धतीने इथे आपण गरम पाणी, उकळलेलं पाणी इथे भाजीमध्ये टाकलेलं आहे. तर इथे एक उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे भाजीला जे आहे चांगली अशी उकळी आलेली आहे. तर इथे आपण आता भेंडी आणि बटाटे जे फ्राय केलेले होते ते इथे आपण आता टाकून घेणार आहोत. तर इथे आपण भेंडी आणि बटाटे जे आहेत तिथे टाकून घेतलेले आहेत. तर आपण चांगले असं मिक्स करून घ्यायचे आहेत. तर इथे चांगलं असं झाकण ठेवून आता इथे आपण उकळी काढून घेणार आहोत. तर इथे अगदी मंद आचेवर भाजी जी आहे ती इथे शिजवून घ्यायची आहे. तर इथे शेवटी जे आहे मी इथे शाही पनीर मसाला इथे टाकून घेतलेला आहे. तर त्याने जे काय आहे की चव जी आहे ते अजून वाढते. तर इथे आपली भाजी जी आहे तुम्ही पाहू शकता तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीची भाजी एकदा नक्की बनवून पहा, अगदी हॉटेलसारखी. तर तुम्हीसुद्धा बनवून पहा, खूप छान लागते. बाय.